नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. आता बघू शकता इकडे भेंडी घेतलेली आहेत, मी स्वच्छ धुवून घेतलेली आहेत. तर आता आपण भेंडी भरीत करणार आहे, म्हणजे भरून करायची आपल्याला. तर मी दाखवते कसं करायचं. आता हे बघू शकता इकडे छान अशी स्वच्छ निवडून घ्यायची. बघू शकता कवळी आहे एकदम भेंडी. बघा असं मोडलं ना की लगेच समजून येतं की कवळी भेंडी आहे. आणि भेंडी घेताना आपण नीट बघून घ्यायची, कवळी घ्यायची, नाही तर जून असतात भेंडी, म्हणून आपण घेताना नीट व्यवस्थित भेंडी बघून घ्यायची. आता ह्याला आपण कशी कापते ते बघा. भरीत करताना आपण असं कापून घ्यायचं आणि मधी चीर मारायची. आपल्याला मसाला ह्याच्यामध्ये भरायचा आहे त्याच्यामुळे. आणि हे बघायचं आहे आतून किडलेलं वगैरे असतं कधी भेंडी, म्हणून हे बघून घ्यायची कधी पण. तर बघा इथे कीड नाही, स्वच्छ चांगली मस्त भेंडी आहे, फ्रेश एकदम आहेत, अजिबात कीडबीड नाही आहे भेंडीला. बघायची प्रत्येक भेंडी कापताना नीट बघून आपण कट करायचं. हे बघा तर अशा पद्धतीने सगळे भेंडी कापून घ्यायची. मी दुसरी व्हिडिओ बनवलेली ती नॉर्मल भेंडीची भाजी होती. आता ही मी भेंडी भरीत बनवते. खूप सुंदर लागते ही पण भाजी खायला. चपातीसोबत खाऊ शकता, भातासोबत खाऊ शकता, कशासोबत पण खाऊ शकता, खूप छान लागते. माझ्या घरी सगळ्यांना आवडते ही भाजी जास्त, त्याच्यामुळे म्हटलं तुमच्याशी आता शेअर करावी. तुम्ही बनवत असाल, प्रत्येकाची पद्धत वेगळी असते बनवायची, सो माझी ही वेगळी आहे पद्धत. तर बघा, आणि अशी नक्की बघून मी जसं बनवते तसं करा, म्हणजे माझ्या स्टाईलनी थोडं बनवून बघा, खूप आवडेल तुम्हाला. बघा आता सगळी भेंडी मी कापून घेते छान अशी अशी कट करायची. भेंडी एकदम स्वच्छ आहेत आणि कवळी आहेत, अजिबात कीडबीड नाही लागलेली आहे. बघू शकता इकडे आपली सगळी भेंडी अशी मस्त चिरून आतमधून अशी कापून झालेली आहे. आता आपल्याला ह्याच्यामध्ये मसाला भरायचा आहे. मसाला वाटलेला मसाला वापरणार आहे. तर आता मी दाखवते की कसं बनवायचं आणि कसं भरायचं. इकडे तुम्हाला हा मसाला दिसत असेल, ह्याच्यामध्ये मी काय काय घेतले ते सांगते. ह्याच्यामध्ये मी घेतलेलं ओलं खोबरं, कांदा घेतलेला आणि टॅमॅटो आणि कोथिंबीर, मिरची आणि थोडासा खडा मसाला टाकलेला आहे. असं करून मी हे मिक्सरला वाटून घेतलेलं आहे. हा मसाला आपल्याला असा वाटून घ्यायचा आहे भेंडी भरीतसाठी.
बघू शकता इकडे अंदाजाने आपण मसाला घ्यायचा. खूप छान ॲक्च्युली ओल्या खोबऱ्यामध्ये केलं ना तर खूप छान चव येते. सुक्या खोबऱ्यात पण छान चव येते, पण इतकं छान नाही लागत. मी ओल्या खोबऱ्यातच भेंडी भरीत बनवते, सुक्यात पण कधी कधी बनवते, पण ओल्याला खूप छान चांगली चव येते. त्याच्यात आपण सगळे आता मसाले ॲड करणार आहोत. बघू शकता याच्यात थोडीशी हळद घालायची. थोडासा तिखट मसाला, हा माझा मालवणी मसाला आहे, सो मी तो ह्याच्यात थोडा घातलेला आहे. तुम्हाला तिखट आवडत असेल तर तुम्ही जास्त प्रमाणात घ्या. हे थोडीशी अद्रक लसूण पेस्ट ॲड करते. ही थोडी धनिया पावडर, खूप छान चव येते. सो अंदाजाने 1 चमचा मी घातलेली आहे. आता ही थोडी कसुरी मेथी आहे, असं थोडं हाताने चोळून ती पण ह्याच्यात घालायची. तर चवीनुसार थोडंसं मीठ घालूया. तर बघू शकतात आपण इथे सगळे मसाले घातलेले आहेत. आता हे आपल्याला छान असं एकजीव करून घ्यायचं आहे. आपण आता हे एकजीव करूया. हा तर रेसिपी बनवता बनवता मला एक आठवलं, म्हटलं तुमच्याशी शेअर करावं. ही भेंड्याची भाजी म्हणजे फर्स्ट भेंड्याची भाजी आणि भरीत भेंडी बनवायला मी कशी शिकले ते पण मी तुम्हाला सांगते. म्हणजे मी खूप लहान होते आणि मला काहीच म्हणजे चपात्या यायच्या तेवढ्या बनवायला, पण भाजी बिजीची पण म्हणजे मला पहिल्यापासून लहानपणापासून जेवणाची खूप आवड होती, ती अजूनही आहे. बोलतात ना, आवड असल्याशिवाय कोणती पण गोष्ट होत नाही. तर मला ह्या सगळ्याची पहिल्यापासून खूप आवड होती. खूप लहान होते मी, तर माझ्या मम्मीला मी असं करताना बघितलेलं. भेंडी भरीत माझी मम्मी अशीच बनवत होती आणि मी तिला ती सुक्या खोबऱ्यात बनवत होती. तर मी तिला विचारलं, म्हटलं कसं बनवतात, काय काय टाकलंस वगैरे. तर तिने मला सांगितलं. पण मी मग नंतर कधी असं ट्राय नाही, म्हटलं बघूया. आणि एकदा अशीच माझी मम्मी कुठेतरी बाहेर गेलेली आणि मी ट्राय केलं घरी. तर फर्स्ट बोलतात ना, फक्त मिठाचं प्रमाण मला जमत नव्हतं मी लहान असल्यामुळे, बाकी मी सगळं परफेक्ट टाकलं आणि छान झाली होती. पण मीठ कमी पडलं होतं. ते कमी झालेलं चालतं पण जास्त झालेलं चालत नाही. तर तसं झालेलं आणि माझ्या मम्मीला पण खूप तिने कौतुक केलेलं. खूप लहान होते तेव्हापासून मी जेवण बनवायला शिकते. तर म्हटलं तुमच्याशी शेअर करावं. आणि खरंच म्हणजे लहान वयात खेळायची पण मी, पण जेवणाची मला फार आवड होती. चपात्या वगैरे मी तेव्हाच शिकले. तर असं सगळं आहे. तर आठवलं मला, म्हटलं तुमच्याशी शेअर करावं. तर बघा आता आपलं हे झालं आहे सगळं असं एकजीव करून. आता आपण हे भरून घेऊया भेंडी. असं सगळं भरून घ्यायचं व्यवस्थित छान असं. प्रत्येक भेंडी अशी व्यवस्थित भरली ना, आणि ओल्या खोबऱ्यातच खूप छान लागते. हा, तुम्ही एकदा बनवून बघा माझ्यासारखं, तुम्ही म्हणाल वा वा किती सुंदर आणि एकदम टेस्टला खूप भारी लागते. कसं असतं जेवण पण आपण मनापासून कोणतीही गोष्ट बनवली ना किंवा केली ना तर ती उत्तम आणि छानच होते. फक्त सगळं समप्रमाणात आणि मनापासून म्हणजे आलं पाहिजे. हा फर्स्ट टाईम थोडं चुकतं, सगळ्यांकडून चुका होतात, कोणी आईच्या पोटातून शिकून नाही येत, तसंच माझं पण आहे. मी पण हळूहळू बघून बघून माझ्या मम्मीचं किंवा आमच्या इकडे शेजारी होत्या, खूप छान होत्या, तर त्यांच्याकडून पण मी शिकलेली आहे. एक आई होती, तिच्याकडून पण मी चपात्या वगैरे म्हणजे ती लाटायची तर मी तिला बघून बघून शिकले. किंवा माझी आजी, पप्पांची आई, तिच्याकडूनही मी बऱ्याचशा गोष्टी शिकलेली आहे. आणि शेजाऱ्यांकडून पण म्हणजे मी जायची तिकडे त्यांना, तर त्यांच्याकडून पण मी बऱ्याचशा गोष्टी शिकलेली आहे. तर असंच आपण लहान वयात प्रत्येकांकडून बघून बघूनच शिकत असतो. तसंच मी आणि मला ह्याची आवड होती, त्याच्यामुळे मग त्या गोष्टी मी करत गेले. चपात्या पण मी तुम्हाला सांगते खूप लहान होते तेव्हापासून करत आले. माझी मम्मी ॲक्च्युली आजारी असायची, तर मग घरी जेवण वगैरे बनवायला कोण नसायचं. तर त्याच्यामुळे मग हळूहळू म्हणजे मम्मी येऊन कधी करणार ना, म्हणून मग मी हळूहळू बनवायला शिकले. आणि शिकले तर मग काय मग हळूहळू बोलतात ना, जसं अभ्यासाचं असतं, आपण अभ्यास करतो करतो करतो, मग तसे चांगले मार्क्स येतात आपल्याला. तसंच जीवनाचं सुद्धा आहे किंवा प्रत्येक गोष्टीच आहे आयुष्यात. जसं तुम्ही प्रयत्नार्थी परमेश्वर, तसंच असतं. कोणतीही गोष्ट अवघड नसते, मनापासून केली तर ती खूप त्या गोष्टीमध्येही आपण खूप रमून जातो आणि खूप छान वाटतं आपल्याला कोणती पण गोष्ट करायला, ती गोष्ट बनवायला. आणि खरं सांगू का, मला असं बनवायला आणि खायला घालायला घरच्यांना खूप आवडतं. घरचेच नाही, इवन माझे म्हणजे बरेच जणं नाव काढतात, ज्यांनी ज्यांनी खाल्लं आहे त्यांनी पण. म्हणजे जसं जसं मी आता एक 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 मोठी होऊन अजून शिकायला लागले, मला अजून इंटरेस्ट आला, तसं तसं मग बरेच जणं पण मला असे बोलतात, अजूनही बोलतात, नाही छान बनवते, छान बनवते. ते छान वाटतं म्हणजे की ऐकाय आपल्याला पण बरं वाटतं, हा बाबा येतं आहे म्हणून. आणि मुलींनी कसं सगळं आलंच पाहिजे, सो या गोष्टी तर आल्याच पाहिजे. म्हणजे कोणावरती कधी डिपेंड नाही राहायचं की बाबा नाही आहे घरी कोण, मग मी कसं बनवू, कसं करू, कसं म्हणजे खाऊ वगैरे, असं कोणी मुलींनी डिपेंड नाही राहिलं पाहिजे. इव्हन कोणीच नाही राहिलं पाहिजे. ॲटलिस्ट नॉर्मली तरी जेवण यायलाच हवं. आवडीने तरी आपण शिकलं पाहिजे प्रत्येक गोष्ट. आणि मी खरं म्हणते, लहानपणी फक्त चपाती यायची मला. मी भाकरीसुद्धा म्हणजे गावी जायचे ना सुट्टीमध्ये, माझे शाळेला सुट्टी पडली मे महिन्यात की मी गावी जायचे. मग गावी गेले ना की मग मी माझ्या आजीच्या बाजूला बसायचे आणि बघायचे आजी माझी कशी भाकरी थापते, कसं करते. मग ते बघून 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 मग आई मला शेवटचा असा गोळा द्यायची, ठेवायची. मग तो शेवटचा गोळा मग मी थापायची. माझे खूपदा तुटल्यात भाकऱ्या, <laughs> मी खरं सांगते, म्हणजे अजिबात मला जमायच्या नाहीत. पण नंतर नंतर बोलतात ना, सवय झाली आणि आता एकदम छान येतात. तुम्ही बघितलंच असेल व्हिडिओ माझी, आता करते भाकरी. तर असं काही नाही की मी लगेच पटकन सगळ्या मला गोष्टी मी शिकले, असं नाही. मला प्रत्येकाने म्हणजे मी बघून बघूनच शिकले प्रत्येकाकडून, माझ्या आजीकडून, माझ्या मामी म्हणजे शेजारचे वगैरे त्यांनी पण मला शिकवलं. सगळ्यांकडून मी शिकत शिकतच आता चांगलं म्हणजे येतं आहे, बऱ्यापैकी येतं आहे. आणि आवड आहे मला, सो मी ते करते मनापासून. आणि मला खरं सांगू का, नवीन नवीन गोष्टी ना शिकायला फार आवडतं. म्हणजे रेसिपी म्हणा, देवांची भक्ती म्हणा, तुम्ही बघत असाल सगळ्या गोष्टी. मला खूप आवड आहे ॲक्च्युली, म्हणजे करायचं म्हणून आता करायचं म्हणून मी करत नाही, पण मला ह्या गोष्टीची खूप आवड आहे. त्याच्यामुळे मला कधी असा कंटाळा येत नाही, अरे यार काय करू आता, कसं देवांचं करू किंवा कसं काय बनवू. नाही, मला एखादी नवीन नवीन शिकायला आवडतं, म्हणजे रेसिपीचं पण. हां, म्हणजे कोणाला येत असेल तर मी नीट बघते, जर मला येत नसेल तर, कारण काय शिकण्यामध्ये कमीपणा नसतो. जर कोणाला उत्तम येत असेल तर आपण सगळं शिकूनच पुढे मोठे होतो ना. तर समोरच्या व्यक्तीला जर चांगलं येत असेल तर आपण त्याच्याकडून चांगलं बघून शिकून मग आपण ट्राय करायचं, होतं ते पण. आपण नाहीच बोललं एखाद्या गोष्टीला मग ती थोडी ना होते. त्याच्यामुळे सगळं हां येईल येईल, हे पण येईल, करू, फर्स्ट टाईम थोडं चुकेल पण होईल, असं असतं. माझं तर असंच असतं. मी तर पूर्ण म्हणजे आता एखादी नवीन रेसिपी असेल ना, म्हणजे मला बनवायची आहे किंवा मी ट्राय करायची, तर मी ते पहिला तसंच करते की बाबा पहिला नीट बघते, फुल मनापासून एकदम प्रयत्न करते आणि मग ती गोष्ट करते आणि होते बऱ्यापैकी चांगली. मग परत सेकंड टाईम करायची, सोडून नाही द्यायचं. बिघडलं म्हणून कधी कोणती गोष्ट सोडायची नाही, बिघडलं म्हणून करत राहायचं चांगलं चांगलं. बघा आता बघू शकता, तर असं सगळं होतं. तर आता बघू शकता इथे भेंडी माझी भरलेली आहे. इथे आता मसाला राहिलेला आहे, हा मसाला सर्वात प्रथम आपण गॅस ऑन करूया आणि कढई ठेवूया. इकडे बघू शकता मी लसणाच्या पाकळ्या घेतल्या, त्या छान आपण बारीक करून घेऊया. लसूण आणि कांदा नेहमी सगळ्या गोष्टींना लागतो, त्याला छान टेस्ट येते. आणि देवीचं फक्त काही नैवेद्य वगैरे असेल तेव्हा मी कांदा नाही टाकत, लसूण नाही टाकत, पण इतकी नैवेद्याला अप्रतिम चव येते ना की काय सांगू तुम्हाला. म्हणजे देवाचं काय असेल ना आणि आपण काहीही नॉर्मल जरी बनवलं ना तरी त्याला वेगळीच चव येते. असं बनवायला गेलं तर काहीच चव नाही येणार, पण देवाच्या मी जेव्हा पण नैवेद्य बनवते ना इतकी छान चव येते ना की काय सांगू तुम्हाला. तर बघू शकता इकडे आपले छान कढई तापली आहे. आता आपण तेल घालूया याच्यात थोडंसं.
तेलाचा वापर थोडा मी कमीच करते, जसं मी आधीच्या व्हिडिओमध्ये पण सांगितलं, कारण तेल जास्त पण झालं ना भाजीमध्ये तर खावत पण नाही ती आणि एकदम ॲसिडिटीचा त्रास होतो, प्रत्येक गोष्टीचा आपल्याला त्रास होतो त्याच्यामुळे. आणि शरीरासाठी डॉक्टरसुद्धा सांगतात ना की तेल आपल्या शरीरासाठी चांगलं नसतं, त्याच्यामुळे हां जेव्हा नॉनव्हेज असतं तेव्हा तर लागतंच, म्हणजे त्या अंदाजाने आपण तेल घालतो. भाजीमध्ये पण तसंच आहे, त्या अंदाजानेच मी तेल वापरते, पण शक्यतो जेवढं होईल तेवढं कमी यूज करायचं. तर आता बघू शकता लसूण छान असा लाल होऊन द्यायची लसूणला. लसूण लाल झाली की आपण त्याच्यामध्ये थोडंसं तिखट मसाला घालूया. तिखट मसाला आता तुम्ही म्हणाल मसाल्यामध्ये टाकलेला भरलेला भेंडीमध्ये, तर परत परत मी यासाठी टाकलं आहे की छान तरी येईल मसाल्यांनी. आता हा जो आहे राहिलेला मसाला तो आपण छान तेलात फ्राय करून घेणार आहोत आणि छान द्यायचं. बघू शकता कसा कलर एकदम मस्त येतो. आता हा मसाला मी मालवणीच टाकलेला आहे याच्यामध्ये, दुसरा कोणता मसाला नाही टाकला मी, मालवणी मसाला टाकला. आणि बाकीचे तर आपले बाकी हळद बिळद तर सगळं घातलेलं आहे, त्याच्यामुळे ते नाही घातलं, फक्त थोडासा मी मालवणी मसाला घातला. बघू शकता किती छान तरी आली, तेल पण अंदाजाने घातलेलं, पण बघा बघू शकता किती छान तरी आली. त्यासाठी मी थोडासा मसाला घातला आणि लसूण चांगली लाल होऊन दिली. सुगंधही खूप छान येतो. त्याला छान या मसाल्याला शिजून द्यायचं, छान चव येते. बघू शकता किती सुंदर असा आपला मसाला शिजतोय, छान लाल तरी आली. रेसिपीचं माहिती आहे का, पहिली गोष्ट तर आपली मेन फोडणीच असते, प्रत्येकाला माहीत असेल. फोडणी छान बसली ना, तिचा सुगंध आला ना, मग समजायचं की हा रेसिपी परफेक्ट झाली. वासावरूनच समजतं, त्याच्या सुगंधावरून समजतं की कशी आपली फोडणी बसली किंवा कसा सुगंध येतो. मसाले करपले पण नाही पाहिजे. तेलामध्ये जेव्हा मसाले आपण टाकतो तेव्हा गॅसची फ्लेम स्लो ठेवायची.
जास्त तापला असेल ना कढई किंवा काही पॅन असेल काही असेल, जास्त तापलं ना तर मसाला टाकल्याबरोबर तो लगेच करपतो. मग तेव्हा अशा टायमाला काय करायचं, गॅसची फ्लेम कमी ठेवायची आणि मग मसाला टाकायचा. मग तुमची जी काय बाकीची असेल फोडणी ती द्या. नाहीतर काय होणार, मसाला एकदा करपला ना मग त्याची काहीच टेस्ट नाही राहत आणि मग भाजी पूर्ण बिघडून जाते, कारण मग सगळं ते कडू कडू लागणार. म्हणून आपली फोडणी जी असते ना ती महत्त्वाची असते. मेन तर मसाल्यांचा खेळ असतो आणि एक तर फोडणीचा खेळ असतो आणि कशा पद्धतीने मसाला किती समप्रमाणात टाकतो हेही खूप महत्त्वाचं आहे. तर तुम्हाला जास्त तिखट आवडत असेल तर तुम्ही जास्त वाढवा मसाला, जास्त चमचे टाका. मग आमच्या इकडे जरा कमी खातो आम्ही तिखट, म्हणजे खातो बऱ्यापैकी पण कमी खातो. जास्तही तिखट शरीराला चांगलं नाही, थोडासा त्रास होतो. म्हणून मीडियम प्रमाणातच सगळ्या गोष्टी खायच्या असतात. नॉनव्हेजचं पण तसंच असतं, व्हेजचं पण तसंच असतं. फोडणी जेव्हा आपण देतो तेव्हा आपण फोडणीच्या वेळेत कांदा टाकायचा असेल लाल होण्यासाठी फास्ट ठेवायची फ्लेम, पण अदरवाईज ती कमीच करायची, नाहीतर मग सगळं ते जळून जाईल. हा बघा छान असा मसाला आपला बघा पूर्ण तरी पण आली आणि छान शिजलाय, समजून येतं शिजला की. आणि तेल असं जर साईडनी मसाल्याला सुटलं ना समजायचं की आपला मसाला छान भाजला गेला, तेलामध्ये छान तळला गेलाय मस्त, कच्चं पण नाही राहत. म्हणून हे असं शिजवून घ्यायचं, नाहीतर मग असं लगेच लगेच टाकलं ना तर मग पूर्ण कच्चं कच्चं लागतं, एकदम मसाला शिजत नाही, मग ते एकदम कच्ची चव येते. किती शिजवलं किती चांगले मसाले टाकले तरी त्याचा काहीही उपयोग नसतो. त्याच्यामुळे शक्यतो व्यवस्थित तळून आणि छान असा मसाला शिजला पाहिजे, न करपवता छान असं बघू शकता किती सुंदर आणि सुगंध पण खूप सुंदर येतो. तर आता आपला हा मसाला शिजला, आता आपण ह्याच्यामध्ये भेंडी घालून घेऊया. अशी भेंडी घालायची आणि ह्याच्यामध्ये अजिबात पाणी ओतायचं नाही आपल्याला. अशी घालून घेते मी. ह्याच्यात पाणी म्हणजे शिंपडायचं फक्त आणि वरती आता दाखवते तुम्हाला, ताटलीच्या वरती आपण पाणी ठेवणार आहे.
तर गॅसची फ्लेम पण आपण कमी ह्याच्यामध्येच भेंडी शिजवून घेणार आहे. अजिबात फास्ट ठेवायची नाही, आता खाली पूर्ण जळून जाईल भेंडी, त्याच्यामुळे एकदम कमी फ्लेम ठेवायची. आणि जो मसाला होता ना त्याच्यात मी थोडंसं पाणी शिंपडून घेते. आता हलवून तिला परतून घेऊया छान. एकदम टेस्टी होते भाजी. आता आपण ह्याच्यामध्ये ताटली ठेवूया वरती आणि ह्याच्यावरती पाणी घालणार आहोत. ताटलीच्या वरती पाणी घालायचं म्हणजे ते खाली चिकटणार नाही आणि छान शिजेल आणि करपणार सुद्धा नाही. म्हणून मी थोडंसं पाणी घातलं. तर आता ही 10-15 मिनटं छान शिजवून घेऊया. आता बघू शकता आपण हे थोडं ताटली काढून बघूया भेंडी आपली शिजली आहे का. वा वा वा, शिजत आली आहे भेंडी आपली मस्त. बघा ताटलीमध्ये पाणी ठेवल्यामुळे खाली थोडं लागलं सुद्धा नाही, छान अशी शिजतात सुद्धा. मी थोडंसं पाणी शिंपडायचं, थोडंसं शिंपडायचं, जास्त घातलं तर भेंडी एकदम चिकट होते आणि ती खायला पण बरोबर भरीत होणार पण नाही. तर आता आपण ह्याच्यामध्ये ताटली नाही ठेवायची, असं शिजून देऊया. वाफेवरती शिजवायची तिला. शिजायला हवी. अजून 10 मिनटं शिजत ठेवूया. बघू शकता आता आपली भेंडी छान शिजली आहे मस्त. शिजलेली लगेच समजून येते बघा.
बघा लगेच सुटते. ही भेंडी आता 5 मिनटं ठेवायची आणि गॅस बंद करून आपली भेंडी भरीत रेडी. तुम्हाला माझी भेंडी भरीत ही रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.